नमस्कार. रामायणातला एक प्रसंग आणि एक श्लोक आपल्या सगळ्यांना चांगला ठाऊक असेल. अहल्या शिळा राघवे मुक्त केली. रामायणातल्या गौतम ऋषीची पत्नी असलेल्या अहिल्येला शिळा रूपातून उद्धार करून मुक्ती देण्याचं काम रामचंद्रांनी केलं. पुढे काय सांगावं, तीच अहिल्या, तीच देवी अहिल्या पुढे नुसत्या रामचंद्रांनाच नव्हे तर शिवाच्या रूपाला सुद्धा, हरिहराला सुद्धा शिळेतून मुक्त करून त्याचा जीर्णोद्धार करणारी ठरली. म्हणजे एकेकाळी देवाने अहिल्येचा उद्धार केला आणि पुढे अहिल्येने देवालयाचा उद्धार केला. ती अहिल्या, ती देवी अहिल्या, पुण्यश्लोक अहिल्या म्हणूनच हिंदू धर्मासाठी शंकराचार्यानंतरच्या शंकराचार्य ठरतात. पुण्यश्लोक हा शब्द त्यांना लागतो आणि त्या पुण्यश्लोकामध्ये या पाचव्या पुण्यश्लोक ठरतात. पुण्यश्लोक ही उपाधी कोणाकोणाला मिळाली आहे हे जर मी तुम्हाला एका श्लोकातून सांगितलं तर देवी अहिल्यादेवी होळकर यांचं मोठेपण तुमच्या लक्षात येईल. पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको जनार्दनः, पुण्यश्लोको विदेहश्च, पुण्यश्लोको युधिष्ठिरा. एक नल राजा, दुसरा राजा जनार्दन, तिसरा विदेह राजा जनक आणि चौथा युधिष्ठिर, एवढ्यांनाच पुण्यश्लोक ही उपाधी मिळाली आणि पुढे ती अहिल्यादेवी होळकरांना मिळाली. म्हणूनच अहिल्यादेवी आमच्यासाठी, हिंदू धर्मीयांच्यासाठी खूप महत्वाच्या ठरतात. अहिल्यादेवींच्या याच कर्तृत्वावर आपण प्रकाश टाकणार आहोत आजच्या भागामध्ये आणि एक Kavita पण जाता जाता ऐकणार आहोत जी Shrikant उमरीकरांनी लिहिली आहे. त्याच्या आधी मी स्वागत करतो प्रकाश काकांचं. काका, स्वागत आहे खूप खूप.
नमस्कार.
देवी अहिल्यांच्या एकेका रूपाची ओळख तुमच्याकडून मला हवी आहे. तुम्ही खूप छान सांगितलं होतं अहिल्या काय होत्या काय नाही, त्या राजा कशा होत्या, त्या साधू कशा होत्या, सगळं कशा होत्या. जरा हेच रूप समजावून सांगाल?
म्हणजे अहिल्या देवीने ज्या काळात राज्यकारभार केला त्या काळात जे त्यांनी लुटलं पाहिजे त्याला काय सार्वजनिक मान्यता होती.
हम्म
अशा काळामध्ये अहिल्या देवीनं जे काही लोकउपयोगी काम केलंय
हम्म
ते काम त्यांच्या राज्यापुरतं मर्यादित नव्हतं.
तर ते भारतभर होतं.
हो, अगदी केदारनाथ पासून.
केदारनाथ म्हणजे त्यांनी बारा ज्योतिर्लिंग ज्याचा जीर्णोद्धार केला, त्यांनी धर्मशाळा बांधल्या, त्यांनी पाणी पिण्यासाठी विहिरी, बारव, अन्नछत्र हे काम त्या काळात केलं. म्हणून पुण्यश्लोक हे त्यांना का म्हणतात, तर त्याचं कारण असं आहे, त्या सत्ताधारी होत्या, अहिल्यादेवी सत्ताधारी होत्या, पण सिंहासनावर बसल्या नाहीत.
हो,
कधी सत्तेच्या साठेमारीत त्या नव्हत्या.
बरोबर.
त्या पेशव्यांशी एकनिष्ठ होत्या, पण त्यांच्या समोर कधी झुकल्या नाहीत.
हो, हे वाक्य खूप महत्वाचं आहे. एकनिष्ठ होत्या पण झुकल्या नाहीत कधी. बरोबर is
त्या व्रतस्थ होत्या, पण संन्यासिनी नव्हत्या.
ग्रेट.
आयुष्यात त्यांनी इतके दुःख पचवले, म्हणजे त्यांच्यासमोर दुःख देखील हरलं असेल. पतीचे निधन, कर्तबगार छात्र सासऱ्यांचं निधन, मुलाचं निधन, पुढे अनेक नातेवाईक जवळचे निधन पावले, पण त्या कधी आपल्या व्रतापासून ढळल्या नाहीत. अत्यंत साधी राहणी, साधी
हो.
पांढऱ्या गोंगडीवर बसून त्यांनी सगळा कारभार केला. त्यांच्याविषयी निजामाने जे वाक्य बोलले ते वाक्य आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. निजाम म्हणजे त्यावेळेसचा जो निजाम होता त्यांच्या काळातला, त्यांनी काय सांगितलंय, अहिल्याबाई यांच्या प्रतिमेत बायकात किंवा दौलतवंतात कोणीही योग्यतेस नाही. या बाई नेक जागी खर्च करून आपला देह ईश्वर अर्पण केला. हा खुद्द निजाम म्हणतोय.
हम्म
त्यावेळेस ब्रिटिश व्हायसराय काय म्हणतात, अहिल्याबाई सर्वश्रेष्ठ मुत्सद्दी आणि आदर्श राज्यकर्त्या होत्या. म्हणजे असं ते असे त्यांच्या विवाहाविषयी एक आख्यायिका आहे की मल्हारराव होळकरचा म्हणजे छावणी त्या चोंडी भागात, ज्या भागातून त्या येतात, तिथं पडली होती आणि त्या नदीच्या काठी, ओढ्याच्या काठी घोडे असे फिरत असताना एक घोडा उधळला आणि एक मुलगी आडवी पडली, कारण तिने एक महादेवाची पिंड केली होती आणि त्या पिंडीवर ती ओणीव पडली, कारण माझी पिंड होऊ नये माझी.
हम्म घोड्याच्या टापाखाली माझी पिंड खराब होणार.
आणि हे पाहिल्यावर या आख्यायिकाला सत्यता आधार वगैरे नाही, पण हे पाहिल्यावर मल्हाररावनी तिला सून करून घ्यायचं ठरवलं आणि मग सगळी चौकशी केली. बाजीराव पेशव्यांचे आणि मल्हाररावांचे संबंध होते. आजही पेशवे दप्तरी अहिल्या देवीला त्यांच्या लग्नात पहिल्या बाजीरावाने दोनशे तोळ्याचा आहेर केला, ही पावती आहे.
बर.
ही पुढे जाऊन एवढं राज्य सांभाळते. मी सुभेदाराची सून आहे यांचा आयुष्यभर त्यांना अभिमान होता,
हो, हे सुभेदाराची सून असणं हा जो अभिमानाचा विषय तो त्यांना साध्वी समजणाऱ्या, देवपूजेत रमलेली बाई समजणाऱ्यांना इशारा तर नव्हता.
बिलकुल होता.
हा.
म्हणजे रघुनाथराव पेशव्यांना त्यांनी इशाराच दिला
हम्म हम्म हम्म.
की तुम्ही उद्या येत असाल तर आज या, मी तयार आहे. त्यांनी तुकोजी होळकर आणि महादजी शिंदेला सुद्धा सांगितलं, तुम्ही हे विसरू नका, मी सुभेदाराची सून आहे, गप बसणार नाही.
आता तलवार सुद्धा घेऊ शकते.
घेऊ शकते.
हा. जे शिवलिंग घडवत आहात तो तो तलवार घेऊनही रुद्राचं रूप धारण करून जाऊ शकतो.
मला सांगा की या बाई एवढ्या साध्या होत्या, सात्विक होत्या. पहाटे लवकर उठणं, देवपूजा करणं, दरबारात बसणं, दरबाराचं काम करणं, पुन्हा रात्री सुद्धा दरबारी कामं करायचे. आणि अजूनही अहिल्यादेवीचे एक वैशिष्ट्य असं आहे की सहभोजन.
हो, तो एक फार सहभोजन आणि सहजीवन.
एक नो एक नोंद आहे सतराशे पंच्याहत्तर सालची की साधारण अहिल्यादेवीच्या सोबत अडीचशे तीनशे लोक जेवायला असत.
हा हा. हम्म.
याचं कारण असं, हा म्हणजे नातेवाईक कारभारी बिवरे, याचं कारण असं आहे की भोजनाचा तर आनंद मिळतोच, पण एकमेकाचा विश्वास, एकमेकाचा स्नेह, समतेची भावना, हे काय विचार आहे हा प्रगल्भ बघा ना तुम्ही.
त्यांच्या रोजच्या पंक्ती रोजच्या पंक्तीला.
हे आपण अशा अहिल्यादेवीचे हे रूप आपल्याला माहीतच नाही. आता यांचं एक दुसरं रूप तुम्ही पाहताल न्यायदानाच्या बाबतीत. एक
हो, तो एक मला महत्वाचा प्रसंग तुमच्या सगळ्यांच्या विषयामध्ये विचारायचा आहे की न्यायदानात विशेषतः जेव्हा विधवांच्या बाबतचा एक निर्णय झाला होता की विधवा स्त्रियांची संपत्ती जी त्या काळातली असायची, जी विधवेला मिळाली आहे, ती सरकार जमा व्हायची, तेव्हा विधवेला असं दत्तक घेऊन आपला उत्तराधिकारी नेमण्याचा अधिकार नव्हता. या विषयात अहिल्यादेवींनी आपल्या क्षेत्रात दिलेला निर्णय आणि तो निवाडा खूप महत्वाचा होता. तो काय होता?
मी तुम्हाला म्हणलं ना की अहिल्यादेवीच्या न्यायाची तुलना रामशास्त्री प्रभुनेवरच केली जायची आणि त्यांच्या आयुष्यातच एक दंतकथा झाली.
हम्म हम्म
मला आठवतं की माझ्या आईनं सुद्धा मला हे सांगितले की अहिल्यादेवी एवढ्या न्यायनिष्ठूर होत्या, निपक्षपातीपणे ते न्याय करायच्या की वेळोप्रसंगी त्यांनी आपल्या मुलाला सुद्धा हत्तीच्या पायाखाली दिलं.
हम्म हम्म
ही दंतकथा आहे. या दंतकथेचा अर्थ एवढा आहे की त्यांच्या न्यायावर किती भर होता.
हम्म
अर्थात त्यांनी आपल्या मुलाला काही पायाशी दिलं,
ते खरं आहे. हा,
पण ज्यावेळेस असा प्रसंग आला आणि मग दरबारी लोकांनी सांगितलं ठीक आहे दत्तक विधान घेऊ द्या, मग दत्तक विधानाची पट्टी बसवा. अहिल्याबाई एकदम संतापल्या आणि कडाडल्या,
पट्टी म्हणजे दत्तक विधान पूर्ण करण्यासाठी काही कर न्यायालयात भरायचा, सरकारला भरायचा.
टॅक्स द्यावा लागायचा नाही नाही म्हणजे सरकारला भरायचा.
हा,
म्हणजे असा कर महादजी शिंदे नंतर दौलतराव शिंदेना सुद्धा बसवला होता एक कोटीचा, पण ते पुन्हा नंतर त्याचा एक रुपया करण्यात आला.
हम्म हम्म
अहिल्यादेवी कडाडल्या, ते म्हणले हे न्याय नाही, ते लाच घेणं होईल.
हम्म
म्हणजे स्त्रियाला सुद्धा आपली तक्रार दरबारात दाखल करायची परवानगी होती.
हम्म
जमिनीचे पट्टे स्त्रियाच्या नावावर लागले गेले पाहिजेत आणि ते लावले जात होते.
हम्म हम्म
म्हणजे हे न्यायदानाचं त्या काळात किती महान काम केलं,
हो,
आपल्याला काही माहीतच नाही त्यांचं.
नाहीच नसतंच कधी. पुनर्विवाहासंबंधी सुद्धा.
पुनर्विवाहासंबंधी सुद्धा उलट त्यांनी आपल्या मैत्रिणीचा पुनर्विवाह लावून दिला. एक इतक्या गोष्टी किंवा दरोडेखोराचा बंदोबस्त करताना नुसती शिक्षाच दिली नाही, त्या दरोडेखोरांना बोलून सांगितलं की तुम्हाला चांगलं जीवन जगायचं असेल तर मी तुम्हाला मार्ग दाखवते.
हम्म हम्म हम्म
त्यांना शेतीवाडी देऊन त्यांना मार्गी लावलं. म्हणजे या सुद्धा म्हणजे त्या एक तीनशे वर्षापूर्वी जिचा जन्म झालाय ती स्त्री आपल्या या सगळ्या कर्तृत्वामुळं पाचवी पुण्यश्लोक झाली. त्याच्यानंतर कोणी पुण्यश्लोक झाला
हो
नाही, त्याच्या अगोदर कोणी नव्हते, ते चार होते, पण मधल्या काळात कोणीच नाही. म्हणून अहिल्यादेवीचे हे खूप मोठं महत्व आहे. म्हणजे ज्या औरंगजेबाने काशी विश्वेश्वराचं मंदिर भ्रष्ट केलं, त्याच्या समोर जे मंदिर उभा केलं ते अहिल्यादेवीनं उभा केलंय.
हो, काशीचं मंदिर आहे, काशीतला घाट आहे, घाट आहे, गयेचं श्रीपाद मंदिर आहे, केदारनाथ आहे, प्रत्येक ज्योतिर्लिंग आहे.
गयेला श्रीपाद मंदिर त्यांनी उभा केलंय. हे तर कार्य खूप मोठं आहे. म्हणजे हे त्यांचं कार्य, तसं मराठीत फार लिखाण कमी आहे, बहुतेक बऱ्याच ठिकाणी नसावं, पण आजच्या दिवशी त्यांचं स्मरण या रूपानं आपण करायला हवे आणि नव्या पिढीला ही माहिती असायला हवी.
पुण्यश्लोक या शब्दातच नीतीनं कारभार करणारा, नीतीनं वागणारा असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणूनच पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा हा कारभार आपल्या सगळ्यांच्यासाठी नुसताच प्रेरणादायी नाही तर आपलं अस्तित्व कायम ठेवणार आहे. म्हणजे शिवबान होता तो सुन्नत होती सबकी, हे जितके अभिमानानं आम्ही सांगतो तितकीच अहिल्या न होती तो मंदिर खडे न होते असं म्हणायची स्थिती सुद्धा महाराष्ट्रामध्ये नक्कीच होती. याच अहिल्यादेवीला आपण एका कवितेतून विनम्र अभिवादन करूया. श्लोक अहिल्यादेवींच्या कामावर खूप काही बोलता येईल, खूप काही सांगता येईल. आमच्या Shrikant उमरीकरांनी एक सुंदरशी Kavita रचलेली आहे आणि ती कविताच अहिल्यादेवींच्या सगळ्या कामाचं सार आहे असं म्हणता येऊ शकेल. जरा ऐकूया Shrikant उमरीकरांचीच ती Kavita. देवी अहिल्ये हात जोडूनी नमन तुला लाखदा, पुण्य आईने तुझ्या भारली चरणधूत नर्मदा.
तुझे महेश्वर असे देखणे, तुझे महेश्वर असे देखणे, उभे ताठ बाण्याने, नक्षी पाहून दगडावरती भिजे काठ पाण्याने. या घाटावर शांत वाटते विरून जाई आपदा. तुझ्या उरीची ओढ नदीची कितीक बांधले घाट, कोरीव कातीव चिऱ्या चिऱ्यांचा भक्कम दगडी थाट. प्राणपणाने जपली तू ग अमोल ही संपदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा. उभारिली तू राऊळे पुष्करिणी बारवा, भग्न मंदिरा जीर्णोद्धारी साज दिला तू नवा. शस्त्रा वाचून शांतीचा हा मंत्र दिला सर्वदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा. शिळेत पिचल्या अहिल्येस त्या, शिळेत पिचल्या अहिल्येस त्या उद्धरिले रामाने, पुण्यस्पर्शे उद्धरिल्या तू शिळा कुशल कामाने. श्रद्धाळूंचा भाव भाबडा, श्रद्धाळूंचा भाव भाबडा त्यांची तू मोक्षदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा. तू नवती ग साधी कोणी अवतरली देवी, अन्नछत्र उघडले भुकेला दोन घास जेवी. अन्नछत्र उघडले भुकेला दोन घास जेवी. पुण्यश्लोक तू जन्मा येशी शतकातुनी एकदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा. जागोजागी भव्य शिवालय हीच तुझी स्मारके, निगातयांची कुणी न राखी ही आमुची पातके. करू वारसा जतन आपुला बुद्धी अशी दे सदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा.